नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा काँग्रेस शहर व काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं भारताचे पहिले पंतप्रधान व काँग्रेस सेवा दलाचे पहिले अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 61वी पुण्यतिथी काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आलं. त्या अगोदर जुना स्टेशन चौक येथील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्यास सेवा दलाची जिल्हाध्यक्ष अजित ढोले, मौलाली वंटमोरे आणि सौ प्रतीक्षा काळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. काँग्रेस भवन येथे प्रारंभी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस OBC सेलचे जनरल सेक्रेटरी दीपक गायकवाड व शहर जिल्हा सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते पंडित नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. बाकीचे उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. स्वागत आणि प्रास्ताविक मौलाली वंटमोरे आणि शेवटी आभार सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी मानले. यावेळी बोलताना पैगंबर शेख, प्रदेश संघटक यांनी पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रवादी, धर्मनिरपेक्ष, सामाजिक लोकशाहीवादी आणि लेखक होते. 1930 ते 40 या सालामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीतील ते प्रमुख नेते होते आणि त्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून 16 वर्ष काम पाहिलं आहे. यावेळी दीपक गायकवाड यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1920 नंतर बॅरिस्टर होऊन आल्यानंतर राष्ट्रीय राजकारणामध्ये रस घेण्यास सुरुवात केली आणि त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभागी झाले. महात्मा गांधी यांनी त्यांना राजकीय वारस म्हणून नियुक्त केले. अशा या थोर महात्म्यास मी OBC संघटनेकडून विनम्र अभिवादन करतो. आणि यावेळी अजित ढोले यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये भारताला सक्षम बनवले. अलिप्तता सर्व स्थापना करण्यात त्यांची प्रमुख भूमिका होती. भारताला अन्नधान्यामध्ये स्वावलंबन बनवण्यासाठी त्यांनी धरणांची योजना राबवली. नासाची स्थापना त्यांच्या कारकिर्दीमध्ये झाली. अशा या कर्तृत्ववान आणि दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या आदर्श नेत्याला सेवा दलाच्या वतीनं विनम्र अभिवादन. आणि यावेळी श्रीधर बारटक्के, माजी तहसीलदार विवेक अंकलीकर, विश्वास यादव, मुफीद कोळेकर, अल्पसंख्याक सेलचे देशभूषण पाटील, खुदबुद्दीन मुजावर, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, नामदेव पठाडे, खतीब मुल्ला, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर बहुसंख्येनं हजर होते.